आज मी बनवणार आहे चिघळाची भाजी. या भाजीला चिवळ भाजी किंवा घोळ भाजी असेही म्हणतात. ही भाजी जमिनीवर पसरत वाढलेली असते आणि तिला अशा प्रकारचे छोटे छोटे मूळ असतात. सगळ्यात पहिल्यांदा आपण ही भाजी निवडून घेऊया. ही भाजी कशी निवडायची मी तुम्हाला दाखवते. या भाजीचे अशा प्रकारचे छोटे मूळ आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि सगळी भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. इतर भाज्यांपेक्षा या भाजीला थोडीशी माती जास्त चिकटलेली असते, त्यामुळे ही भाजी आपल्याला 3-4 पाण्याने तरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सगळी भाजी मी निवडून अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि या भाजीतलं पाणी चांगलं निथळून घेतलेलं आहे. आता ही भाजी मी कट करून घेते. ही भाजी खायला अतिशय पौष्टिक असते. त्याचबरोबर इतर भाज्यांप्रमाणे या भाजीवरती जास्त प्रमाणावर औषध फवारणी वगैरे केलेली नसते आणि करायलाही अतिशय सोपी, कमी तेलकट आणि कमी मसालेदार भाजी ही तुम्ही नक्की करून बघा. अशा प्रकारे ही सगळी भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे कांदा आणि लसूण. लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे. हा कांदा आणि लसूण आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी कांदा आणि लसूण बारीक कट करून घेतला. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे डाळ. मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी 3-4 पाण्याने धुवून थोडा वेळ भिजत ठेवणार आहे. तुम्ही डाळ तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मटकीची डाळ किंवा हरभरा डाळसुद्धा तुम्ही वापरू शकता. गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये चिरलेली भाजी ॲड केली. ही भाजी आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. चांगली कोरडी होईपर्यंत आपल्याला ही भाजी भाजून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे जर अगोदर आपण भाजी भाजून घेतली तर अतिशय स्वादिष्ट अशी भाजी बनवून तयार होते. 5 मिनिट परतल्यानंतर अशा प्रकारे भाजी मोकळी झाली आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेते.
बऱ्यापैकी याच्यातलं पाणी कमी झालेलं आहे. ही भाजी करत असताना आपल्याला वरून पाणी अजिबात ॲड करायचं नाही. या भाजीतच मोठ्या प्रमाणावर पाणी असतं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये ॲड केला कट केलेला लसूण. हा लसूण आपल्याला छान लाल रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. लसूण छान फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये ॲड करूया कट केलेला कांदा. हा कांदासुद्धा आपल्याला गडद असा लालसर रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लालसर भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये ॲड करूया सुरुवातीला भाजून घेतलेली भाजी. मिक्स करून घेऊया. ॲड करूया भिजत ठेवलेली डाळ. डाळ आपल्याला चांगलं त्यातलं पाणी निथळून मगच ॲड करायची आहे. मिक्स करून घेऊया. हे आपल्याला 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ॲड करूया 2 चमचे लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. हे पण आपल्याला 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे. भाजी करायला अतिशय सोपी आहे. त्याचबरोबर कमी तिखट, कमी मसालेदार अशी भाजी नक्की करून बघा. भाजी छान शिजलेली आहे. तुम्ही ही भाजी चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. चला तर गरम गरम सर्व करूया. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.